चला क्षेत्ररक्षण लावून घ्या मित्रांनो, क्षेत्ररक्षण सजून घ्यायचंय. वेळ फार कमी आहे, अजूनही आपल्याला बरेच सामने खेळायचे आहेत. आणि मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार जातोय रोशन याला. रोशन या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार स्वीकारतोय. सन्माननीय आदरणीय सुनीलजी चव्हाण साहेब यांच्या त्यांना आपण या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान करतोय. त्यानंतर पुढील होणारा सामना आहे vaghjai katran संघ वर्सेस जागृतवाडी उन्हवरे संघ. कात्रण आणि उन्हवरे या गावातील हे दोन्ही बलाढ्य संघ यांच्यामध्ये होत असलेली ही महत्वाची लढत आपण पाहतोय. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजून घेऊन आपण सामना चालू करायचा आहे. पंच या ठिकाणी जबाबदारी पार पाडतायत. विश्वनाथजी मिसाल आणि भावेशजी लोंढे हे पंचांची एक महत्वाची भूमिका या ठिकाणी निभावत आहेत. त्यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने मित्रांनो, जर आपण पाहिलं तर क्रिकेट म्हणजे काय, तर क्रिकेट म्हणजे मनामनात भरलेला खेळ म्हणजे क्रिकेट. यश आणि अपयशाचे धडे शिकवणारा संघर्षाचा डाव म्हणजे क्रिकेट. चेंडू आणि फळीचा संपर्क म्हणजे क्रिकेट. गोलंदाज फलंदाज यांची लढाई म्हणजे क्रिकेट आणि समालोचन कक्षाचा आवाज म्हणजे क्रिकेट. असे हे क्रिकेटचं एक वेगळं वैशिष्ट्य आपण या ठिकाणी नक्कीच वारंवार सांगत असतो. चला, आणि या ठिकाणी उत्तेजनार्थ म्हणून आपण या ठिकाणी दमामी संघ उत्तेजनार्थ आपण सन्मान घेण्यासाठी यायचं आहे. मी सन्माननीय आदरणीय लक्ष्मणजी हरवडे साहेब यांना विनंती करतो की आपण उत्तेजनाचं चषक या ठिकाणी प्रदान करायचं आहे. दमामी संघ संघनायक आपण यायचं आहे. सामन्याला सुरुवात झाली आहे. पहिला चेंडू फेकला गेला आहे. पहिला चेंडू होती या ठिकाणी किती धावा घेतल्या गेल्या आहेत आणि या ठिकाणी पहिला चेंडू फेकला गेला आहे. धावसंख्या घेतल्या त्या 2 धावा. प्रथम षटक घेऊन आलाय, प्रथम गोलंदाजीसाठी आलाय तो अरविंद. अरविंद वरती मोठी जबाबदारी असेल, कारण पुढच्या फेरीमध्ये आपल्याला जायचंय, आपल्या संघाला पुढे घेऊन जायचंय, यासाठीच गोलंदाजी करावी लागेल. जागृतवाडी संघाचा हा अष्टपैलू खेळाडू सलामीचा गोलंदाज अरविंद लोंढे. दिनेश सुंदर गोल फलंदाजी करतोय. दिनेश कडून आपल्याला मोठे फटकेबाजी पाहायला मिळेल का? कारण दुसरा चेंडू फेकला गेला दिनेशसाठी, परंतु दिनेशने फक्त पूल केलंय, एक धाव फक्त घेतली आहे आणि एका धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकले. धावसंख्या पोहोचते 3 धावा.
धन्यवाद. पुन्हा या ठिकाणी आपण समालोचन कक्षाच्या दिशेने लाईव्ह अपडेट देत आहोत. या ठिकाणी पाहूया पुढील चेंडू फेकला जातोय. सुंदर गोलंदाजी या ठिकाणी टाळ्यांचा कडकडाट होतोय, कारण सामना जिंकायचा आहे मला. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. अरविंद कडून रोखून ठेवलंय वाघजाई संघाला. या ठिकाणी पहिले षटक या ठिकाणी सुरू आहे आणि धावसंख्या पोहोचले. धावसंख्या होते 4 धावा. गुणलेखक म्हणून या ठिकाणी लाभलेले अजय जाधव माझ्यासोबत या ठिकाणी जोडले गेले. पुन्हा एकदा सज्ज राहील या ठिकाणी आपण पाहतोय आणि मला वाटतं आता मात्र मोठा फटका येतोय. मला थांबून खेळायचंय, मला संघासाठी मोठी धावसंख्या उभा करायची आहे. यासाठी आलेला हा महत्वपूर्ण षटकार ज्यांच्या बॅटमधून आपण पाहिला तो आहे राजेश. राजेशसाठी मात्र आता टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे मित्रांनो, कारण ज्या पद्धतीने थोडंसं कुठेतरी धावसंख्या थांबली होती, कुठेतरी अरविंद याने रोखून ठेवलं होतं, तो आहे दिनेश.
दिनेशने मारला.
दिनेश यांच्या बॅटमधून आपण हा षटकार पाहिला आणि या षटकाराच्या 6 धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकले. धावसंख्या होते ती 10 धावा. आता 10 आकडा म्हटलं तर कोणाची आठवण साहजिकच आहे. 10 आकडा म्हटलं तर मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांच्या जर्सीवरचे नंबर याची आठवण येते, कारण विश्वातलं हे क्रिकेटमधलं ज्याला देव म्हणून आपण मानतो ते सचिन तेंडुलकर यांना देखील मी या ठिकाणी मानवंदना देतो. आणि पुन्हा मैदानाच्या दिशेने जातोय. पुन्हा या ठिकाणी पाहायला मिळतोय चौकार आणि या 4 धावेच्या मदतीने वाघजाई संघाची धावसंख्या होते 14 धावा. पहिले षटक समाप्त, धावसंख्या होते 14 धावा. आजच्या या स्पर्धेमध्ये ज्यांचं आगमन झालेलं आहे असे आमचे मित्र आणि एक समाजाप्रती असलेली तळमळ, नक्कीच सहकार्य वेळोवेळी ज्यांचं लाभतं असे सुमितजी चिनकटे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांना देखील विनंती करेन की आपणही व्यासपीठाच्या दिशेने यायचं आहे. सुमितजी चिनकटे सर. या ठिकाणी पहिलं षटक समाप्त झाले. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर वाघजाई संघाची धावसंख्या होते 14 धावा. असं वाटलं होतं की कुठेतरी अरविंद याने रोखून ठेवलं होतं, परंतु ज्या पद्धतीने या ठिकाणी एक षटकार आणि चौकार आपण पाहिला त्या षटकार चौकाराच्या मदतीने दिनेश यांच्या बॅटमधून आलेले हे षटकार आणि चौकार यांच्या मदतीने ही धावसंख्या नेऊन ठेवली ती 14 धावांवरती. आता दुसरं महत्वाचं निर्णायक षटक असेल, कोणावरती जबाबदारी दिली जाईल जागृतवाडी संघाकडून. दुसरं षटक घेऊन आलाय धुरंधर, स्वतः धुरंधर आलाय, स्वतः कर्णधार येतोय, मी षटक फेकतोय, मी पुढील चेंडू फेकणार हे दाखवून देतोय. हवेमध्ये चेंडू, चेंडू होतोय तो फिल्डर, झेल घेतला जाईल का? परंतु झेल चेंडूवरती मात्र नक्कीच आलाय, तोपर्यंत एक धाव नाहीये, तर किती धावा घेतल्या जातात हे देखील पाहावं लागेल. तोपर्यंत मला वाटतं राजेश यांनी धावून धावून किती धावा घेतल्या तर 3 धावा महत्वाच्या घेतल्यात. जिथे एक धाव जाणार होती तिथे 3 धावा मात्र घेतल्यात. महत्वपूर्ण एक एक धावा या ठिकाणी जोडली जाते आणि या 3 धावेच्या मदतीने कात्रण संघाची धावसंख्या होते 17 धावा. धन्यवाद सन्माननीय हरवडे साहेब, कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांना जायचं आहे त्यामुळे ते रजा घेत आहेत. खरोखरच आपलं मार्गदर्शन, आपलं शुभ आशीर्वाद आजच्या या स्पर्धेसाठी आपलं लाभलं, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, खूप खूप धन्यवाद देतो. त्याचबरोबर सुनीलजी चव्हाण साहेब आपल्याला देखील जायचं आहे का? आणि सुनीलजी चव्हाण साहेब देखील मला सांगतायत की मला देखील पुढच्या कार्यक्रमासाठी जायचंय. खरोखरच धन्य आहोत आम्ही, कारण आपण वेळात वेळ काढून आलात आणि खऱ्या अर्थाने या 25 वर्ष सह्याद्रीच्या रौप्य महोत्सवाला आजच्या या स्पर्धेला आपली विशेष उपस्थिती लाभली, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी शतश आभारी आहोत. खूप खूप धन्यवाद देतो. पुन्हा आपण जातो दिशेने, चेंडू ज्यांच्या हातामध्ये दिला स्वतः धुरंधर, त्याला मात्र धुरंधर अशीच कामगिरी करावी लागेल, कारण चेंडू फेकले गेले. पुन्हा नवीन या ठिकाणी फलंदाज जातो प्रफुल. हो हो क्या बात आहे, सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते, परंतु आता मात्र वेगळी वेगळी टाकली जाते आणि या ठिकाणी मला वाटतंय पुन्हा या ठिकाणी रनआउट होतोय आणि माघारी परततोय प्रफुल. आता ज्यांचं आगमन झालेलं आहे असे आमचे मित्र आणि एक सामाजिक आवड असणारे एक उत्तुंग व्यक्तिमत्व सुमेशजी चिनकटे सर यांचा या ठिकाणी आपण आद्यतिथ्य सन्मान करत आहोत. मी मनीषजी लोंढे सर यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. तसेच सह्याद्रीचे उपकर्णधार अक्षयजी जाधव आपण त्यांना सन्मानित करायचं आहे.
अभी आया है आशिष रशाल, ज्याच्यावरती मोठी जबाबदारी दिली जाईल या पुढील सामना खेळण्याची. आणि क्या बात है, क्या बात है, याला म्हणतात गोलंदाजी. आता मात्र मला वाटतं जागृतवाडी संघाचे आलेले हे सर्व सपोर्टर जे बसले होते ते उभे राहिले आणि एकच जल्लोष केला, टाळ्यांचा कडकडाट केला. कारण खऱ्या अर्थानं धुरंधरवरती जबाबदारी दिली गेली, ती जबाबदारी यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण केली जाते धुरंधर. आणि अशाच पद्धतीने आपल्या संघाला पुढे घेऊन जाण्यासाठी झालाय गोलंदाजीवरती धुरंधर. खरोखरच धुरंधरसाठी देखील टाळ्यांचा कडकडाट होतोय. आता मात्र थोडस नाराजी पसरलेली आपल्याला पाहायला मिळते संघाकडून.
नाही, ते मागच्या त्यांनीच लिहिलं नाही ना.
वाघजाई संघ हा देखील बलाढ्य संघ म्हणून ओळखला जाणारा संघ आहे. पुढील नक्कीच या ठिकाणी काही चेंडू शिल्लक झाले, त्या चेंडूवरती मोठे फटके खेळेल का? हो, क्या बात है, क्या बात है. धुरंधर जबरदस्त गोलंदाजी करतोय, प्रेशर टाकतोय, दडपण आणतोय समोरील संघाला. मात्र वाघजाई संघ देखील तेवढा ताकदीचा संघ या ठिकाणी आहे, परंतु मात्र रोखून ठेवले गेले धुरंधर यांच्या गोलंदाजीतून. कुठेतरी धावसंख्या थांबलेली आहे, कुठेतरी या धावसंख्येला वेग द्यायचा आहे, मोठी धावसंख्येचं आव्हान या ठिकाणी उभं करायचं आहे आणि त्याचसाठी या ठिकाणी मोठे फटकेबाजी मात्र करावी लागेल, मोठे षटके या ठिकाणी करावे लागणार, षटकारांची आतिषबाजी करावी लागेल. आणि हवेमध्ये चेंडू चेंडू होते ते स्वतः यष्टीरक्षक, तोपर्यंत किती धावा मिळतात पाहूया. परंतु मला वाटतं चेंडू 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 गेलाय, सीमारेषे पार पाहावं लागेल. तोपर्यंत एक धाव, दोन धाव, किती धावा घेतल्या जातात? 3 धावा घेतल्यात का? परंतु मला वाटतं या ठिकाणी किती धावा घेतल्या, चौकात तर गेलेला नाहीये, पण धावून धावसंख्या या ठिकाणी घेतल्यात. किती धावा घेतल्या गेल्यात मित्रांनो हे देखील पाहावं लागेल. पंच सांगतो किती धावा, 3 धावा नक्कीच घेतल्यात. आणि या 3 धावेच्या मदतीने वाघजाई कात्रण संघाची धावसंख्या पोहोचली, धावसंख्या होते 20, 21 टू विन. 18 चेंडू 21 धावांची गरज. 18 चेंडू 21 धावा आणि पुढे होणारा सामना आहे
चंडिका केरे सह्याद्री, चंडिका केरे सह्याद्री, चंडिका केरे सह्याद्री.
चंडिका केरी आणि यजमान संघ सह्याद्री यांच्यामध्ये पुढील लढत होणार आहे. व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित आमचे परममित्र आणि वेळोवेळी सहकार्य करणारे, तुम्ही पुढे तर आम्ही मागे नाही आम्हाला सांगणारे असे एक उत्तुंग व्यक्तिमत्व तोफवणे गावचे सन्माननीय सुमितजी चिनकडे साहेब यांना या ठिकाणी तुझे सन्मान होत.
हे चार धावा. तेच बोललो.
या ठिकाणी 4 धावा धावून घेतल्यात मित्रांनो, 4 धावा धावून घेतले आहेत आणि या 4 धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकले. धावसंख्या होते 21, 22 टू विन. 22 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. 18 चेंडू 22 धावांची गरज. अशी ही मोठी लढत आपण पाहतोय आजच्या या 12 चेंडू 22 धावांची गरज. 12 चेंडू 22 धावा, सरासरी 11 धावेच्या रनरेटने या ठिकाणी खेळावे लागेल जागृतवाडी संघाला. चला क्षेत्ररक्षण सजवण्यासाठी जायचं आहे मित्रांनो. आणि vaghjai katran संघ या ठिकाणी अगदी शिस्तबद्ध या ठिकाणी एका मागोमाग एक असे सगळे खेळाडू मैदानाचा ताबा घेताना आपण पाहतोय. लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण देखील सजून घ्यायचं आहे. 12 चेंडू 22 धावांची गरज. काय वाटतं अंकुशजी, काय वाटतं योगेशजी की कशा पद्धतीने हा सामना होईल? कारण 12 चेंडू 22 धावांची गरज आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी गोलंदाजी करावी लागेल जागृतवाडी संघाला आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी जागृतवाडी संघाला फलंदाजी करावी लागेल आणि कात्रण संघाला देखील त्याच पद्धतीने या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजी करावी लागेल. आणि आता जो सामना या ठिकाणी नाणेफेकीचा कौल उडवला गेला. सह्याद्री संघ, सह्याद्रि क्रिकेट संघ वर्सेस चंडिका केळी चिपळूण. म्हणजे मला वाटतं पहिलीच लढत अक्षय आपल्या विभागाच्या बाहेर, आपल्या तालुक्याच्या बाहेर होणारे हा सामना मला वाटतं पाहण्यासाठी प्रेक्षक वर्ग देखील तेवढ्याच मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. आणि सह्याद्रीने प्रथम नाणेफेकीचा कौल घेतला आणि प्रथम फलंदाजी स्वीकारली.
असेल तर करून घ्या ना, मग परत टाइमपास.
तिकडच्यांना बॉल भेटला आपल्याला.
परत परत मग टाइमपास नको.
या ठिकाणी रमेशजी जाधव दादा सांगतात की नक्कीच महिला मंडळ देखील आपल्या बरोबर या ठिकाणी उपस्थित आहे. एक वेगळी आगळी वेगळी आजची ही स्पर्धा म्हणजे 25 वर्ष यांनी सह्याद्रीची धुरा सांभाळली असे स्वतः या ठिकाणी उपस्थित रमेशदादा जाधव, अशोकदादा जाधव, चंद्रकांतजी टेमकर, विजयदादा जाधव असे सर्व वरिष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजच्या या स्पर्धेसाठी सन्माननीय आदरणीय सुमेशजी चिनकडे साहेब यांच्याकडून 500 रुपयाची देणगी आलेली आहे. जोरदार टाळ्याने आपण त्यांचा देखील आभार व्यक्त करूया, कारण आजच्या या स्पर्धेसाठी बहुमूल्य आर्थिक योगदान आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. चला सामना चालू करायचा आहे, जास्त वेळ घेता येणार नाहीये कारण हा पहिलाच सामना दुसऱ्या फेरीतील या ठिकाणी सुरू आहे आणि अजूनही आपल्याला खूप सामने खेळायचे आहेत. सर्वांनी सहकार्य देखील तेवढंच आहे, महत्वाचं आहे.
पुढील सज्ज राहायचंय खेळण्यासाठी. हा सामना संपल्यानंतर लगेच मैदानात ताबा घ्यावा लागेल. सह्याद्रि क्रिकेट संघ उन्हवरे वर्सेस चंदिका केरे. हा चिपळूण तालुक्यातील संघ आहे आणि एक दापोली तालुक्यातील संघ, अशी ही महत्वाची लढत यानंतर आपण पाहणार आहोत. चला सामन्याला सुरुवात होते. 12 चेंडू 22 धावांची गरज. पहिले षटक घेऊन येतोय. षटक ज्याच्या हातामध्ये दिले जाते, चेंडू हातामध्ये दिले जाते तो आहे मंगेश. स्ट्राईक वरती पोहोचलाय. बिग हिटर म्हणून ओळखलं जातं, तो आहे नागेश. ट्राय स्ट्राईकला असेल धुरंधर. महत्वपूर्ण जबाबदारी धुरंधर याने सांभाळली. ती जबाबदारी गोलंदाजी सांभाळल्यानंतर आता मात्र फलंदाजी देखील करावी लागेल. असे हे अष्टपैलू भरणा असलेला जागृतवाडी संघ मैदानामध्ये खेळण्यासाठी सज्ज आपण पाहतोय. सुंदर गोलंदाजी आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल कात्रण संघाकडून. पहिल्या चेंडूचा सामना केला गेला. पहिल्या चेंडूमध्ये तुटून पडतोय नागेश. एक धाव तर नक्कीच घेतली गेली आहे, परंतु दोन धावा मला घ्यायची आहेत, मला स्ट्राईक घ्यायची आहे हे दाखवतोय नागेश, परंतु तोपर्यंत तीन धावा घेतल्यात. या बात टाळ्यांचा कडकडाट तर होणार, कारण ज्या दोन धावा जिथे घेतल्या जातात तिथे तीन तीन धावा या ठिकाणी धावून घेतल्या जातात. त्यामुळे नक्कीच खेळाडूंना एक वेगळं प्रोत्साहन या ठिकाणी टाळ्यांच्या आवाजाने आपण दिलं जातंय आणि तेच काम या ठिकाणी जागृतवाडीचे सर्व हे सवंगडी देखील करतायत. 3 धावा घेतल्यात. पहिला चेंडू फेकला गेला. पहिल्या चेंडूवरती 3 धावा. आता मात्र मंगेशला या ठिकाणी निर्धाव चेंडू फेकावा लागणार, रोखून ठेवावं लागेल मंगेशला, कारण स्ट्राईक वरती पोहोचलाय तो धुरंधर. हो क्या बात आहे. पुन्हा या ठिकाणी चेंडूला गती दिली जाते. तोपर्यंत मला वाटतं एक धाव तर घेतली गेली आहे आणि एक धावेवरती समाधान मानावं लागलं. या एका धावेच्या मदतीने धावसंख्या सरकली पुढे. धावसंख्या होते 4 धावा. 22 धावांचं टार्गेट असेल डोळ्यासमोर जिंकण्यासाठी जागृतवाडी संघाला. पुढील चेंडू फेकला जातोय मंगेश यांच्या हातामध्ये. मोठं रनअप घेतलंय, चेंडू देखील फेकलाय. हो हो, आता मात्र हवेमध्ये चेंडू, हा मात्र झेल घ्यावा लागेल. झेल घेतलाय या ठिकाणी, झेल घेतलाय, झेल पकडलाय कोणाचा तर तो बाद होतोय नागेश पालकर बिग हिटर, ज्याला बाद करण्यासाठी या ठिकाणी यशस्वी ठरलाय तो गोलंदाज आहे मंगेश आणि सुंदर या ठिकाणी झेल देखील घेतला गेलाय.
त्याचं नाव काय? कॅच पकडला.
राजेश यांच्याकडून सुंदर झेल घेतला गेलाय. कारण असं वाटलं होतं की हातातून चेंडू निसटला की काय, परंतु चेंडू मात्र या ठिकाणी 2 टप्पा हातामध्ये उडाला आणि झेल मात्र घेतला राजेश यांनी. राजेशसाठी देखील जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण गोलंदाज ज्यावेळी गोलंदाजी करत असतो ना त्यावेळी क्षेत्ररक्षण देखील तेवढंच फार महत्वाचं असतं आणि तेच क्षेत्ररक्षण आज आपल्याला vaghjai katran संघाकडून पाहायला मिळतं. आता कोणावरती जबाबदारी दिली जाईल? नागेश बाद झाल्यानंतर आता मात्र नवीन गडी मैदानामध्ये दाखल झालाय, तो आहे सूरज नाचरे. ज्या सूरज नाचरे यांनी मागील सामन्यामध्ये महत्वपूर्ण जबाबदारी स्वीकारली होती, तो सूरज मैदानामध्ये दाखल झालाय. आता पाहावं लागेल पुढील चेंडू कशा पद्धतीने फेकतोय. मंगेश मोठी जबाबदारी घेतली मंगेश यांनी. नागेशाला बाद झाल्यानंतर देखील उत्साह वाढतोय. हो हो, पुन्हा या ठिकाणी चेंडू फेकला, एक धाव तर नक्कीच घेतली आहे. एका धावेचे मात्र समाधान मानावे लागेल, कारण धुरंधराला स्ट्राईक मिळाले. मागील सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार ज्याने प्रदान केला, ज्याला प्राप्त झाला, तो आहे धुरंधर मैदानामध्ये सज्ज. सुंदर गोलंदाजी करतोय मंगेश, पुढील चेंडू फेकण्यामध्ये सज्ज. 22 धावांचं एक मोठं टार्गेट आव्हान उभं आहे डोळ्यासमोर, तेच आव्हान आपल्याला पूर्ण करायचंय, हेच निर्धार असेल धुरंधराचा. मोठं सरण चेंडू फेकला, चेंडू अडवला जाईल का? तोपर्यंत एक धाव तर घेतली आहे. दोन धावा मात्र नक्कीच घेतल्या जातील आणि दोन धावा देखील पूर्ण. महत्वपूर्ण दोन धावा या ठिकाणी मानावे लागतील आणि या दोन धावेच्या मदतीने जागृती होणारे संघाची धावसंख्या पोहोचले 7 धावा.
किती चेंडू?
शेवटचा चेंडू, धावसंख्या होते 7 धावा. 5 चेंडू फेकले गेले, 5 चेंडूवरती फक्त केवळ 7 धावा दिल्या. म्हणजेच मंगेश यांनी सुंदर गोलंदाजी या ठिकाणी आपण पाहिली. पुढील चेंडू सामना करेल धुरंधर, मोठा फटका खेळावा लागेल. हो हो, क्या बात है, क्या बात है, सुंदर या ठिकाणी पाहायला मिळते गोलंदाजी. आणि पहिले षटक समाप्त. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर जागृती होणारी संघाची धावसंख्या होते 7 धावा. शेवटचे 6 चेंडू शिल्लक, 6 चेंडू 15 धावांची गरज. अशी ही रंगत आपण पाहतोय आजच्या या सह्याद्री चॅम्पियन चषक 2026 आजच्या स्पर्धेमध्ये. 6 चेंडू 15 धावांची गरज, अशी ही मोठी लढत आपण पाहतोय. चला क्षेत्ररक्षण सजून घ्या मित्रांनो. दुसरे षटक कोणाच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय? महत्वाचा निर्णायक षटक असेल 6 चेंडू फेकण्याचा आणि चेंडू दिला जातोय. नवीन गोलंदाज आले आपल्या संघासाठी, दुसरे षटक घेऊन आलाय तो राजेश. ज्या राजेश यांनी एक सुंदर झेल घेतला होता तोच राजेश पुन्हा मैदानामध्ये गोलंदाजी झाला. मोठी जबाबदारी घेतली आपल्या खांद्यावरती. मी जबाबदारी पेलण्यामध्ये सज्ज आहे, कारण मला सामना जिंकायचा आहे, मला जागृती संघाला रोखून ठेवायचं आहे, हे दाखवून देईल का राजेश? परंतु समोरील जर आपण पाहिला ना फलंदाज, तो देखील तेवढ्या ताकदीचा बलवान फलंदाज आहे. त्याचे आपण अनेक फटके षटकार पाहिले. तो सूरज नाचरे मात्र मैदानामध्ये दाखल झालाय, स्ट्राईक वरती पोहोचलाय.
क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा फेरबदल केला जातोय, कारण सूरज आल्यानंतर स्ट्राईक होती. जास्त वेळ घेता येणार नाही मित्रांनो, जास्त वेळ घेता येणार नाही हे समजून घ्यायचंय. मोठं रनअप घेतलंय, चेंडू फेकण्यात सज्ज, चेंडू देखील फेकलाय, परंतु या ठिकाणी निर्धाव चेंडू. क्या बात आहे, अपील केली जाते. राजेश सांगतोय मी रोखून ठेवतोय, मी रोखून ठेवतोय, मी सज्ज आहे गोलंदाजीवरती आणि माझ्या हातामध्ये चेंडू आहे. समोर जरी सूरज असेल तरी नक्कीच या सूरजला रोखून ठेवण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे, हेच मात्र या चेंडूतून दाखवून दिले राजेश यांनी. आता मात्र सूरजची बॅट या ठिकाणी पाहावी लागेल. मात्र योगेशजी खऱ्या अर्थानं मोठी जबाबदारी असेल, कारण मोठा विश्वास, आत्मविश्वास सर्व खेळाडूंनी ठेवलाय सूरजवरती. ओ क्या बात है राजेश, सुंदर गोलंदाजी. आता टाळ्यांचा कडकडाट होतोय. वाघजाई कात्रण संघाच्या खेळाडूंकडून या ठिकाणी प्रोत्साहन दिलं जातं राजेशला. तुला अशाच पद्धतीने गोलंदाजी करायची आहे, पुढील 4 चेंडू तुला अशाच पद्धतीने फेकायचे आहेत, तुला रोखून ठेवायचे, कारण शेवटचे 4 चेंडू आणि 15 धावांची गरज. फुलटा चेंडू आणि या ठिकाणी मोठा झेल, झेल घेतलाय कोणाचा, झेल घेतलाय सूरज नाचचा. पंचांचा इशारा होतोय, एक मोठा झेल आणि गडी बाद होतोय सूरज नाच रे डीजे. धन्यवाद डीजे. या ठिकाणी आपण पाहतोय षटकार चौकार गेल्यानंतर गडी बाद झाल्यानंतर डीजेचा देखील एक आवाज आपण ऐकतोय. एक वेगळा उत्साह आनंद या ठिकाणी आता पाहायला मिळतोय तो वाघजाई कात्रण संघाच्या खेळाडूंमध्ये. आता मात्र स्ट्राईक वरती कोणाला नवीन प्रसारण करतो अरविंद, अरविंद याच्यावरती मोठी जबाबदारी. हो हो, या ठिकाणी झेल सुटला अरविंदाचा. चेंडू जाईल का सीमारेषे पार पाहावं लागेल. तोपर्यंत 2 धावा मात्र घेतल्यात. आणि मला वाटतं या ठिकाणी काय केलंय थोडस मी म्हणेन की धुरंधर सांगतो थांब म्हणून, धुरंधर सांगतोय थांब तू स्ट्राईक घे, परंतु आता अरविंदवरती मोठी जबाबदारी वाढली, कारण शेवटचे किती चेंडू आहेत, शेवटचे मला वाटतं 2 चेंडू, 2 चेंडू 13 धावांची गरज.
2 चेंडू 13 धावा, महत्वाचे 2 चेंडू मित्रांनो, कारण सामना जिंकायचा आहे तर या ठिकाणी 2 चेंडू या ठिकाणी सहज फेकले जावेत, कोणताही या ठिकाणी अतिरिक्त धाव दिली गेली नाही आणि तेच काम राजेश यांनी केले. या चेंडूवरती फक्त दिली एक धाव. आता मात्र सामना झुकलाय कात्रण संघाच्या बाजूने, कारण शेवटचा चेंडू, एक चेंडू 12 धावांची गरज, एक चेंडू 12 धावा. हे षटक खूप महागडे षटक, हे षटक खूप महत्वाचं निर्णायक षटक ठरलं, कारण राजेश सांगतोय मी चेंडू घेतला, मला मॅच जिंकायची आणि तेच करून दिले राजेश यांनी. राजेश याचे अनेक गोलंदाजी आम्ही पाहिले, अनेक सामने खेळताना आम्हाला पाहिले आणि तशाच पद्धतीने या ठिकाणी गोलंदाजी देखील आता पाहिली. हो हो, या ठिकाणी आपण पाहिला ना, खरोखर हा षटकार जर मागील चेंडूवरती आला असताना तर नक्कीच या ठिकाणी शेवटच्या चेंडूपर्यंत सामना पाहायला मिळाला असता. षटकार मारलाय धुरंधर यांनी, धुरंधर अशी फलंदाजी केली, परंतु एकाच चेंडूवरती हा सामना गमावला आणि या ठिकाणी विजय प्राप्त केलाय वाघजाई कात्रण संघ.
वाघ जाईल.
संघ विजय प्राप्त करतोय आणि पराजित होतोय जागृतवाडी क्रिकेट संघ उन्हवरे. दोन्ही संघांचं खूप खूप अभिनंदन. चला चंडिका केरे क्षेत्ररक्षण सजून घ्या. आता राहुलजी, अमितजी या ठिकाणी पुढील सामना होतोय. स्वतः यजमान संघ जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सह्याद्री संघासाठी, ज्यांच्या माध्यमातून आजची ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. सह्याद्रि क्रिकेट संघ.